नमस्कार सत्यदर्शन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे मी पायल शहा एक आजच्या घडामोडीवर दुरावलेले मामा भाचे पुन्हा एकत्र काका साठे यांचा देशमुख सुभाष देशमुख यांना पाठिंबा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे पॅनल उभे केलेले आमदार सुभाष देशमुख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष काका जाऊन त्यांच्या वडाळागावी भेट घेतली या भेटीनंतर मागील बाजार समितीच्या निवडणुकीत दुरावलेले मामा भाजे पुन्हा एकदा एकत्र आल्याचं चित्र पाहायला मिळते या भेटीनंतर माहिती देताना काका साठे म्हणाले बाजार समितीच्या निवडणुकीत अनेक मोठ्या नेत्यांना डावलण्यात आले त्याची खंत आम्हाला ला ही आहे देशमुख यांनी उभा केलेल्या पॅनलला उत्तर सोलापूर तालुक्यातील आमच्या सर्व ग्रामपंचायत सोसायट्यांचं मतदार देशमुख यांच्या पॅनलच्या बाटीशी उभे राहणार आहे असं सांगत देशमुख यांनी पॅनल करण्यापूर्वी आम्ही संपर्क केला परंतु त्यांच्याकडे प्रतिसाद न मिळाल्याची खंतही साठे यांनी बोलून दाखवली माझ्या किती कोणाच्या किती हे काही लोकांना डावलण्यात आलं त्याप्रमाणे सुभाषबापूला पण डावलण्यात आलं आम्हाला पण आलं आणि मग त्या डावलल्यामुळं लस मनामध्ये नाराजी पण निर्माण झाली त्याच्यामुळं मग सुभाषबापूंनी स्वतंत्र पॅनल उभा केला आणि त्या पॅनलला निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी आमच्याकडे आले आणि आम्हाला पाठिंबा द्या असं सांगितल्यामुळं आम्ही पण त्यांचं मनापासून स्वागत केलं आणि त्यांना संपूर्ण आमच्या पाठिंबा दिला आणि आमच्याकडे सोसायटी आणि ग्रामपंचायत दोन्ही मतं असल्यामुळं दोन्ही मत त्यांच्या पॅनल दोन नाही पण पॅनल ठरवताना संपर्क साधला नाही काय ना संपर्क का साधला त्यांचं तर भाजपचं पूर्ण भाजपचं पॅनल आहे की हे कसं मग ते भाजपवाल्यांमध्ये मध्ये आहेत पाठीशी भाजपवाले काय बाहेर बाजूला सुभाष बापू भाजपचे आहेत बाहेर बाहेर दिलीप मध्ये भाजप नसून आत आहेत Olha só,